Kolhapur आतील टाऊन हॉल बसस्थानकावर पिकअप शेड अभावी प्रवाशांचे होणारे हाल आजही कायम आहेत. प्रख्यात आर्किटेक्ट शिरीष बेरी यांनी स्वखर्चातून या ठिकाणी पिकअप शेड उभारणीचा प्रस्ताव दिलाय. मात्र या प्रस्तावाचा शासकीय कार्यालयात कासवगतीनं प्रवास सुरू असल्याचं चित्र आहे. हा प्रस्ताव एस टी विभागाकडून महापालिकेकडे गेला, त्यावर महापालिकेनं सकारात्मक अभिप्राय देऊन तो आता शहर वाहतूक शाखेकडे पाठवलाय. त्यामुळे प्रस्तावाचा शासकीय कार्यालयातील परवानगीचा प्रवास कधी संपणार आणि प्रवाशांच्या डोक्यावर पिकअप शेड निवारा कधी उभा राहणार हा खरा प्रश्न आहे. Kolhapur आतून कोकण विभागाला जोडणारा टाऊन हॉल बाग एस टी थांबा कायम प्रवाशांनी भरलेला असतो. मात्र गेल्या दोन वर्षांहून अधिक काळ या ठिकाणी पिकअप शेडच नसल्यानं प्रवाशांना ऊन पाऊस यांचा मारा सहन करावा लागतोय. याच्या जोडीला प्रवाशांना रस्त्यावरून वाहणाऱ्या सांडपाण्याच्या दुर्गंधीशी सामना करावा लागतोय. या समस्येवर बी न्यूजच्या बातमीपत्रात गेल्याच महिन्यात प्रकाशझोत टाकण्यात आला होता. मात्र अजूनही या एस टी थांब्याची अवस्था जैसे थे आहे. आता तर पावसाळा सुरू झालाय. डोक्यावर पाऊस आणि पायात गटारगंगा अशा अवस्थेत प्रवासी या ठिकाणी एस टीची प्रतीक्षा करत थांबलेले असतात. इथं प्रवासी उभारतात त्याच्या मागे एक भलं मोठं झाड असून ते सुद्धा धोकादायक बनलंय. ही सर्व परिस्थिती पाहून प्रख्यात आर्किटेक्ट शिरीष बेरी यांनी स्वखर्चातून या ठिकाणी चाळीस बाय दहाचं पिकअप शेड उभारणीचा प्रस्ताव एस टी महामंडळाकडे पाठवला. या शेडसाठी पाच लाखांहून अधिक खर्च येणार आहे. आर्किटेक्ट बेरी हे त्यांना जगभरातून मिळालेली फेलोशिपची रक्कम सामाजिक कार्यासाठी वापरतात. त्यातूनच त्यांनी या ठिकाणी पिकअप शेड उभारण्याची स्वखर्चातून तयारी दाखवली आहे. मात्र त्यांनी दिलेला प्रस्ताव एस टी कार्यालयानं महापालिकेकडे पाठवलाय. त्याला महापालिका शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी मान्यतेचा अभिप्राय देऊन त्यावर शहर वाहतूक शाखेचाही अभिप्राय घेण्याची सूचना केली आहे. त्यामुळं हा प्रस्ताव आता शहर वाहतूक शाखेत आहे. नव्यानं उभारण्यात येणाऱ्या पिकअप शेडला बेरी यांच्याकडून ऐतिहासिक लुक देण्यात येणार आहे. या ठिकाणी असणारं दोन टपऱ्यांचं अतिक्रमण काढणं सुद्धा गरजेचं आहे. बेरी यांच्या प्रस्तावाचा पाठपुरावा परीख पूल नूतनीकरण समितीचे सदस्य फिरोज शेख यांच्यासह सचिन जाधव, राहुल चौधरी, चंद्रकांत कांडेकरी, रतन बांडार करत आहेत. आता या प्रस्तावाला शहर वाहतूक शाखा कधी परवानगी देणार आणि टाऊन हॉल बागेजवळ प्रवाशांसाठी पिकअप शेडची उभारणी कधी होणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे.